राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे तणनाशक मारलेलं होतं लॉडीस म्हणून, त्यामध्ये सर्व काही बाकीचे तण मेलेली आहेत, शंका नाही आहे. आता मरतायत, म्हणजे आठ दिवस झालेले आहेत, आठ दिवसामध्ये भरपूर मरायला सुरुवात झालेली आहे. <clears throat> ह्या भागमध्ये जे जास्त प्रमाणात तण होतं त्यामुळे आपला मक्काही थोडा मागं पडलेला आहे. त्याच्यावर आपल्याला आता उपाययोजना वेगळी करावी लागणार आहे. पण हे जो गवत आहे याला काटेरी गवत आमच्या भागामध्ये म्हणतात, कोण काय म्हणतंय भागेमध्ये भाग वेगवेगळा आहे. हे आता बी अवस्थेत येऊन गेलेलं आहे. याचं <clears throat> हे मरतं का नाही मरतं हे आपल्याला अनुभव नव्हता, कारण मागच्या वर्षी जे मक्या मग खालच्या शेतात होता तिथे हे तण नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला अनुभव नव्हता. आणि हे सर्व मरून जातं हे कंपनी दावा करते, त्यामुळे आपण निवांत होतो. पण ते शेवटी काही घेराघारी आहे आणि पाऊस पडल्यामुळे सर्व काही उगण झालेलं आहे त्याच्या. शेवटी आपल्याला हे अशा पद्धतीने निंदन करून घ्यावं लागतंय, त्याच्यामुळे आपलं थोडं नुकसान झालेलं आहे, त्यात शंका नाही आहे. आणि विशेष म्हणजे आपण जे घरगुती बियाणं लागवड केलेली आहे त्या भागमध्ये जास्त, म्हणजे त्याच भागात आहे, बाकी नाही आहे. तो तिकडच्या कधी भाग बघितला तर तिथे कोणतं आपले साधे तण आहेत ते मेलेले आहेत. आणि जे आपण घरगुती बियाणं लागवड केलेली आहे त्यामध्ये जे हे तण आहे, आता कसं असेल झालं, जे आपण घरगुती बियाणं लागवड केलेली आहे ते नेमकं थोडं हलकं पडलेलं आहे आता आजच्या कंडिशनमध्ये, कारण हे तण त्यामध्ये जास्त प्रमाणात आहे. पण तसं पाहिलं तर ठीक आहे, मक्का वाढ गीड व्यवस्थित आहे, पण तरी ह्या तणामुळे प्रॉब्लेम आलेला आहे त्याला. आणि इथे पुढं कधी बघितलं तर जास्त प्रमाणात गाजर गवत होतं, पण आता हळूहळू मरता येते. पण इथे तर अक्षरशः पाय टाकायला सुद्धा जागा नव्हती, इतकं त गाजर गवत होतं. पण आता या तणनाशकमुळे आता पूर्ण जडते. काही भागांमध्ये तर इतकं तण होतं की विचारूच नका, पण सर्व काही मरतंय. फक्त हे आपलं हे जो तण आहे हेच मरत नाही आहे, कारण आपण ते पण मुळ्या बघितल्यावर आपल्याला कळलं, नाही तर लेट असल्यामुळे मरेल मरेल अशी अपेक्षा होती, पण नाही मेलं. शेवटी निंदन करून घेतो आहे. थोडंसं असल्यामुळे काही अडचण नाही आहे, पण या कंडिशनमध्ये घरगुती बियाणे, विशेष म्हणजे घरगुती बियाणे, पानाची साईज, त्याचे जो कलर आहे याच्यात काही तेवढा डिफरंट वाटत नाही आहे. पण इथे असं झालं आता की जास्त प्रमाणात तण असल्यामुळे तो एक अनुभव आलेला आहे की पाणी त्याला कमी पडलेलं आहे. ज्या जागेवर पाणी लिकीस असतं, एखादं ड्रीप खराब असतं, तिथं पाणी जास्त फेकतं, तिथं बघा मक्काचं सगळी साईज इगीज ओके. तर शेतकरी मित्रांनो, स कंपनी दावा करते सर्व तण मरतं, पण हे तण मरत नाही. हे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी की ज्याच्या शेतामध्ये हे तण असेल त्यानं निंदन करून घेणे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण काही झाल्याशिवाय आपल्याला तोही काही अनुभव येत नाही, होऊन गेल्यावरच आपल्याला अनुभव येतो. धन्यवाद.